वाशी येथे नगरपंचायतच्या वतीने लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्याचे शिबिर येथील अन्नपूर्णा मंगल कार्यालयात घेण्यात आले. हे शिबिर पुढील 2 दिवस चालणार असल्याचं येथील नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांनी सांगितले आहे. शासनाने लाडकी बहीण या नावाने 21 ते 65 या वयोगटातील महिलांसाठी योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना 1500 रुपये दिले जाणार आहेत. हा फॉर्म भरून घेण्याविषयी अनेक संभ्रम, अनेक शंका महिलांच्या मनात होत्या. अशातच त्यांना योग्य माहिती मिळत नसल्याने अनेक महिला फॉर्म भरण्यासाठी पुढे येत नव्हत्या. महिलांना योग्य माहितीसह फॉर्म भरून घेता यावा, त्यांचा संभ्रम देखील दूर व्हावा या हेतूने हे शिबिर घेण्याचे ठरवण्यात आले आणि त्यानुसार आज वाशी नगर पंचायतच्या वतीने या योजनेचे ऑफलाईन फॉर्म भरून घेण्याच्या शिबिरास येथील अन्नपूर्णा मंगल कार्यालयात सुरुवात करण्यात आली. आणि यावेळी नगराध्यक्षा विजया गायकवाड, उपनगराध्यक्ष सुरेश कवडे, नगरसेवक संतोष गायकवाड, वंदना कवडे, स्मिता गायकवाड, बळवंत कवडे, श्रीकृष्ण कवडे, वाशी सोसायटीचे चेअरमन नानासाहेब कवडे, भाजपाचे शिवाजी उंदरे, माजी ग्रामपंचायत सदस्य अमोल केळे, महिला भाजपाच्या त्रिशला देशमुख, गणेश कवडे, नवनाथ क्षीरसागर, प्रशांत गायकवाड, अंगणवाडीच्या तालुका अध्यक्षा आशा कवडे यांची उपस्थिती होती. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स, नगर परिषदेचे कर्मचारी, काही युवक यांनी या शिबिरामध्ये महिलांचे फॉर्म भरून घेण्याचे महत्त्वाचे काम केले. याला शहरातील महिलांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. हे शिबिर आयोजित केल्याबद्दल अनेक महिलांनी समाधान व्यक्त केले आणि या शिबिरामुळे हे फॉर्म भरण्याचे सहजता आली. महिलांच्या मनातील शंकांचे निरसन झाले. हे शिबिर पुढील रविवार आणि सोमवार या दोन्ही दिवशी चालणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. शहाजी चेडे, MCN news, Dharashiv.